Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
अरे, या भ्रष्टाचारी मुख्याधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे हम सब, अरे हमारी मांगे पूरी करो.
न्यायासाठी कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू. कामगारांना न्याय मिळेपर्यंत आंदोलन तीव्र करण्याचा इशारा. खोपोली, कर्जत, उरण नगरपरिषद विरोधात कर्मचाऱ्यांचे आंदोलन उफाळले. खोपोली, कर्जत आणि उरण नगरपरिषदांमधील कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांनी न्यायासाठी पुन्हा एकदा आंदोलनाचा मार्ग अवलंबण्याचा निर्णय घेतला आहे. दिनांक 21 एप्रिल 2025 पर्यंत प्रशासनाकडून कोणतीही ठोस कार्यवाही झाली नसल्यामुळे या कर्मचाऱ्यांनी दिनांक 22 एप्रिलपासून रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. दिनांक 5 मार्च 2025 रोजी आमरण उपोषण सुरू होणार होते, परंतु प्रशासनासोबत सकारात्मक चर्चा झाल्याने ते तात्पुरते स्थगित करण्यात आले होते. मात्र आता तब्बल एक महिना 30 दिवस उलटून गेले, तरीही कामगारांच्या मागण्यांवर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. कामगारांच्या प्रमुख मागण्या: किमान वेतन कायद्यानुसार वेतन मिळावे, भविष्य निर्वाह निधीची दरमहा भरपाई व्हावी, ESIC योजनेअंतर्गत कार्ड आणि सुविधा मिळाव्यात, आवश्यक गणवेश, रेनकोट, गमबूट, साधने मिळावीत, बोनस वेळेवर मिळावे. उरण परिषदेमध्ये टेंडर प्रक्रिया पूर्ण होऊनही ठेकेदारास वर्क ऑर्डर न दिल्यामुळे कर्मचाऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. यासोबतच किमान वेतन कायद्याचे आणि प्रशासनाच्या परिपत्रकांचे उल्लंघन होत असल्याचा आरोप कर्मचारी संघटनांनी केला आहे. उपोषणामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास खोपोली, कर्जत आणि उरण नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि संबंधित अधिकारी जबाबदार असतील, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
नमस्कार, मी अनिल जाधव, म्युन्सिपल एम्प्लॉईज युनियनचा सरचिटणीस. मी सर्वप्रथम रायगड झुंज या चॅनलचं मनापासून आभार मानतो, कारण ही श्रमिकांची लढाई लोकांपर्यंत पोचून तिचा जास्तीत जास्त आवाज बुलंद करण्याचं काम करता, त्याबद्दल मी आपलं मनापासून आभारी आहे. ही लढाई खरी म्हणजे गेल्या 2 वर्षापासून आम्ही या नगरपरिषदा आहेत, उदाहरणामध्ये कर्जत असेल, खोपोली असेल, उरण असेल, सतत या लोकांवरती जे कामगार आहेत, कष्टकरी कामगार आहेत, सकाळी 6 वाजता आपलं घर सोडतायत आणि दुपारपर्यंत घाणीमध्ये काम करतायत, नरक यातना भोगण्याचं काम करतायत. या लोकांना किमान वेतनापासून वंचित ठेवलं जातं, यांना प्रॉव्हिडंट फंडापासून वंचित ठेवलं जातं, यांना मेडिकलची जी ESIची सुविधा आहे तिच्यापासून वंचित ठेवलं जातं. आणि जे काही मुख्याधिकारी, प्रशासन आणि ठेकेदाराचं गोडबंगाल आहे. ह्या गोडबंगालामध्ये ह्यांचं शोषण केलं जातं आणि ही शोषणाविरुद्ध तयार झालेली लढाई आहे. आणि निश्चितपणे आम्ही प्रशासनाला इशारा देऊ इच्छित आहोत का त्वरित ह्या तिन्ही नगरपालिकेचे जे मुख्याधिकारी आहेत, अकाउंट आहेत, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. ते चुकीच्या पद्धतीने पगार दिला जातोय, चुकीच्या पद्धतीनं त्यांचा EFIC भरला जात नाही आहे, ESIC देत नाहीत, त्यामुळे कामगारांचं प्रचंड प्रमाणामध्ये शोषण केलं जातं. कामगाराला पगार किती दिला पाहिजे हे शासनाने ठरवलेलं आहे. भारत देश 1947ला स्वतंत्र झाला, 1948ला किमान वेतनाचा कायदा आला आणि त्या किमान वेतनाप्रमाणे राज्य सरकार, केंद्र सरकार आपापल्या कामगाराला काय पगार दिला पाहिजे, कमीत कमीचा, जास्तीचा नाही तर कमीत कमीचा पगार किती दिला पाहिजे, परंतु सरकारी यंत्रणेमध्येच त्यांचे सरकारचे आदेश पायदळी तुडवले जातात, याचा जाहीर निषेध करण्याकरता आम्ही इथे आलेलो आहोत. आशा आहे इथं असणारे कलेक्टर साहेब, इथं असणारे DPO आमचे जे रास्त म्हणणे आहे ते मान्य करून संबंधित मुख्याधिकाऱ्यांना त्वरित याच्याबद्दल कारवाई करायला लावतील, हा आशावाद आम्ही घेऊन आलेलो आहोत.
मी संतोष पवार, म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनचा कार्याध्यक्ष आणि राज्यातील संघर्ष समितीचा मुख्य संघटक म्हणून काम पाहतो. राज्यात सर्वत्र हीच परिस्थिती आहे की सरकारकडून पैसे येतात, नगरपालिकेच्या फंडातून ठेकेदाराला दिले जातात, परंतु ठेकेदाराकडून कामगारांपर्यंत ते पोहोचत नाहीत. कधी पुढे मागे होतं, कधी वेळा उशिरा पैसे मिळतात, परंतु पैसे मिळताना मात्र पूर्ण मिळतात. पण ते कारण सांगितलं जातं की पैसे मिळालेले नाहीत म्हणून पगार केला जात नाही, पण पैसे मिळाल्यानंतर त्यांचा पूर्ण पगार केला जातो. असं कुठेही उदाहरण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्याला शोधूनसुद्धा सापडणार नाही. म्हणजे ते कारण सांगून कामगारांचं शोषण केलं जातं. एकीकडे महाराष्ट्राचे आयुक्त तथा संचालक मनोज रानडे म्हणून लाभले, 2 वर्ष त्यांनी अतिशय चांगला कारभार केला. त्यांनी या एका वर्षामध्ये 3 शासन परिपत्रकं केवळ ह्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये काढले. आमची ज्यावेळेला चर्चा झाली अनिलदादांनी आणि आम्ही ज्यावेळेला 5 दिवसाचं उपोषण केलं त्यावेळेला या कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी पहिला शासन निर्णय 31 ऑक्टोबर 2024 रोजी निघाला आणि 23 रोजी निघाला. त्याच्यानंतर लगेचच पुन्हा 7 नोव्हेंबरला दुसरं शासन परिपत्रक काढलं आणि 26 ऑगस्ट 2024 रोजी तिसरं शासन परिपत्रक काढलं. आणि त्या शासन परिपत्रकामध्ये असं म्हटलेलं आहे की जर किमान वेतन दिलं जात नसेल, भविष्य निर्वाह निधी पूर्णपणे कायद्याप्रमाणे दिली जात नसेल, ESIC तर अतिशय गरजेची गोष्ट आहे, कारण की हा कर्मचारी जो आहे तो घाणीतलं काम करतोय, इतरांचं आरोग्य अबाधित ठेवतोय आणि स्वतःचं आरोग्य धोक्यात टाकतोय. त्यामुळे या गांभीर्याने या सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजेत आणि जर मुख्याधिकारी पाहत नसतील तर ह्या सर्व बाबतीमध्ये जिल्हा प्रशासनाने तशी तपासणी करायची आहे आणि जर त्या तपासणीमध्ये मुख्याधिकारी आणि त्या ठिकाणचे लेखापाल हे जर योग्य काम करत नसतील तर त्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाईचा प्रस्ताव विभागीय आयुक्तांकडे सादर करावा. हे असं परिपत्रक नुसतं काढलं नाही तर तुम्ही आश्चर्य तुम्हाला वाटेल की कसा प्रस्ताव ठेवायचा हा तक्ता संचालक कार्यालयाने दिलेला आहे. पुन्हा विभागीय आयुक्त कार्यालयाने कसा तक्ता वापरायचा तो तक्ता तयार करून दिलेला आहे. म्हणजे एवढं गांभीर्याने जर संचालक कार्यालय राज्याचं पाहत असेल तर ज्या प्रशासनासाठी हे कंत्राटी कर्मचारी सफाई कामगार काम करतात त्या मुख्याधिकाऱ्यांची जबाबदारी ह्या सगळ्यांच्या पुढे जाऊन मालक म्हणून आणि पालक म्हणून पहिली आहे. आणि हेच मुख्याधिकारी आणि लेखापाल या गोष्टीकडे नजरअंदाज करतायत, हेतू पुरस्सर करतायत असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही, कारण पैसे दिले जात आहेत, ते पैसे पोचतायत की नाही बघण्याची जबाबदारी यांची आहे आणि त्याचाच पगार मिळतो यांना आणि हे कर्तव्यात कसूर करतायत. आणि आज आम्हाला एकतर त्यांना न्याय मिळाला पाहिजे, नाहीतर कसूर करणाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे, ही मागणी घेऊन हे आमरण उपोषण आहे. आम्हाला विश्वास आहे जिल्हा प्रशासनाकडून न्याय मिळेल. धन्यवाद.
माझं नाव काशीनाथ जाधव, सचिव रायगड जिल्हा पेन्शन फेडरेशन. आजचा हा जो निदर्शना किंवा संपाचा जो कार्यक्रम आहे हा आठवा वेतन आयोग केंद्र सरकार जो नेमू इच्छितो त्याच्यामध्ये अशी तरतूद करण्याची त्यांनी आखणी केलेली आहे की जे कर्मचारी 1/1/26 नंतर निवृत्त होतील त्यांनाच हा आठवा वेतन आयोग लागू होईल, त्याची वाढ लागू होईल. आणि त्यापूर्वी 1/1/26 पूर्वी जे सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांना मात्र ही वाढ मिळणार नाही. त्यामुळे काय झालं की आत्तापर्यंत जे जे आयोग नेमण्यात आले त्या त्यावेळी जे जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांना देखील तेवढीच वाढ दिलेली आहे आणि त्याच्यानंतर सेवानिवृत्त झालेल्या लोकांना त्यांना देखील ते तेवढीच वाढ दिलेली आहे. आणि ती वाढ जर सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना जर मिळत नसेल तर हा त्यांच्यावर मोठा अन्याय ठरणार आहे. आणि म्हणून आमच्या अशा मागण्या आहेत की 2005 नंतर जे लोक लागलेले आहेत त्यांना जुनी पेन्शन लागू झालेली नाही, ती लागू व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी PFRDA जो कायदा सरकारने केलेला आहे तो रद्द झाला पाहिजे. तसंच मगाशी पवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांना कायम सेवेत केले पाहिजे. सरकारी कर्मचाऱ्यांचे खाजगीकरण करण्याचे थांबवा. खाजगीकरण केल्यामुळे आज बघा की कामगारांचे सगळे कायदे त्यांनी पायदळी तुडवलेत. पूर्वी 300, पूर्वी जे होते ते 100 कामगारपर्यंत असेल तर त्या मालकाला त्याला कधी काढता येत नव्हतं. आता त्यांनी अशी तरतूद केली की 300 कामगाराच्या आत जर तिथे कंपनी असेल तर त्याला तो मालक कधीही कामगाराला विना त्याची हे न घेता त्याला काढू शकतो. हा जो हे केलेलं आहे हे निश्चितपणे आमच्या कामगारावर अन्याय करणार आहे. तसेच कामगार संघटनेचे जे अधिकार आहेत, मगाशी जाधव साहेबांनी सांगितलं की ते ते कमी करण्याचा प्रयत्न, आमचे जे हक्क आहेत, आम्हाला जो मूलभूत अधिकार दिलेला आमच्या हक्कासाठी लढायचा तो त्यांनी शाबूत ठेवला पाहिजे. त्याचबरोबर नवीन शैक्षणिक धोरण आहे की त्यामुळे काय झालं आहे की एवढी मुलं असतील तरच शाळा तिथे होईल, शिक्षक देईल. आज खेडेगावामुळे ती मुलं आदिवासी भागामध्ये असतील, 30-40 घरं असतील, मुलं जर 20च्या आत असतील तर ती आताची शाळा आहे ती बंद होणार आहे. मग त्या मुलांनी कुठं जायचं हा एक प्रश्न आहे. नंतर अनुकंपा तत्वावरील जे सेवेत असताना लोक मृत्यू पावतात तर त्यांच्या मुलांना, बायकोला व कुटुंबाला हे संरक्षण मिळालं पाहिजे. हा जो शासनाने पूर्वीच हे चालू केलं होतं ते त्यांनी बंद केलं आहे, तर ते त्यांनी सुरू करावं. त्याचबरोबर केंद्राप्रमाणे राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना, नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना जो महागाई भत्ता मिळतो तो वेळीच मिळाला पाहिजे. आणि ज्या कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या ग्रॅज्युटी जी आहे ती त्यांना जास्त आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना कमी, ते असं न होता ती सुद्धा तेवढीच त्यांना मिळाली पाहिजे. आमचे जे कर्मचारी आहेत, आता हे आमचे सफाई कामगार आहेत, तर हे अतिशय म्हणजे आता मगाशी जाधव साहेबांनी सांगितलं की मिनिमम पगारासाठी सुद्धा भांडावं लागतं. एकीकडे सरकार मिनिमम हे द्यावं, पगार द्यावं म्हणून हे लादतं, म्हणजे त्यांनी ते कामगार आयुक्त वगैरे नेमलेले आहेत आणि तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये त्याचंच अंमलबजावणी करत नसाल तर निश्चित ही निषेधार्थ अशी बाब आहे. त्याचबरोबर सेवानिवृत्त जे कर्मचारी आहेत तर त्यांची जी ग्रॅज्युटी आहे ती ग्रॅज्युटी त्यांना कमी आणि ह्यांना जास्त, ते हेही होता कामा नये. म्हणजे अशा प्रकारे जे निवृत्त कर्मचारी आहेत यांच्या प्रश्नाकडे सुद्धा शासनाने लक्ष द्यावं. केंद्र सरकार आणि राज्य सरकार, नगरपालिका, जिल्हा परिषद असा भेदाभेद न करता सर्वांना त्याच मापाने त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न करावा, एवढीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.